साकी बाबा कदम. प्रकरण 20. ओनू यांच्या बंगल्यासमोर हिरवळीवर 100 माणसं बसतील अशी व्यवस्था करण्यात आली होती. टेबलवर पांढरेशुभ्र टेबलक्लॉथ पसरले होते. त्यावर जागजागी ब्रह्मदेशातली विविध जातींची अनगंधाची फुलं फ्लॉवरपॉटमध्ये आकर्षक रीतीनं मांडली होती. प्रोप्रायटर रामय्या, नंदिनीताई आणि श्याम यांचा या भोजनाच्या निमित्ताने सत्कार करण्याचंही आयोजित केलं होतं. यासाठी रंगून शहरातल्या निरनिराळ्या क्षेत्रांत अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या 100 व्यक्तींना निमंत्रणं धाडली होती. निमंत्रितात न्यायाधीश होते, डॉक्टर्स होते, इंजिनियर्स, लेखक आणि चित्रकार देखील होते. टेबलाच्या वर निळसर प्रकाशाचे दोन मर्क्युरी लॅम्प्स लोंबकळत होते. बाजूच्या झाडांवरून रंगीत दिव्यांच्या माळा सोडल्या होत्या. गार्डनमध्ये मधोमध कारंजा होता. त्या कारंजामध्ये रंगीत दिवे प्रज्वलित झाले होते. दर 2.5 मिनिटांनी त्यातले रंग बदलायचे. ब्रह्मदेशचे प्रख्यात संगीतज्ञ इन विन पॅन हे आपल्या शिष्यांसह रंगुनी प्रादेशिक संगीताच्या सुरेल स्वरांनी तिथल्या वातावरणाला योग्य अशी साथ देत होते. प्रोप्रायटर रामय्यांची गाडी येण्यापूर्वीच सर्व निमंत्रित काही मिनिटं अगोदरच उपस्थित राहिले होते. टेबलावर अनेक प्रकारच्या स्कॉटिश व्हिस्कीच्या बाटल्या ओळीनं ठेवल्या होत्या. त्यांच्या शेजारी चकचकीत वाईन ग्लास उपडे करून ठेवले होते आणि त्या ग्लासावर बगीच्यातल्या रंगीबेरंगी दिव्यांचं अतिसूक्ष्म असं प्रतिबिंब उमटलं होतं. प्रोप्रायटर रामय्या येताच सर्वांनी उठून उत्थापन दिलं. ओनू यांच्या शेजारी प्रोप्रायटर रामय्या बसले. त्यांच्या शेजारी मादाम ओनू आणि मादामच्या उजव्या हाताला नंदिनी आणि श्याम जवळजवळ बसले. पलीकडे साकी. तो सारा राजेशाही थाट पाहून श्याम चकित झाला होता. ओनू यांनी रामय्यांच्या ग्लासात ओल्ड स्मगलर स्कॉचचा पेग ओतला. साकी आणि नंदिनीताई यांनाही ड्रिंक्स म्हणून लंडन ड्राय जिन देण्यात आली. श्यामच्या शेजारी बसलेल्या ओनूच्या पीएनी त्यांच्या ग्लासात डबल पेग घातला. उ नू यांनी टोस्ट प्रपोज केला आणि हातातला ग्लास उंचावून म्हणाले, "Ladies and gentlemen, it is a great pleasure to be in the company of proprietor of the great Red Indian Circus, and that too with its distinguished player like Shyam and Miss Saki."
शेवटी सर्कस चालकांचं अभीष्टचिंतन करून सर्वांनी ओठाला ग्लास भिडवले. गप्पा विनोदाला ऊत आला होता. एका उपस्थितानं विचारलं, मिस्टर रामय्या, सर्कशीत प्रेमप्रकरणं निर्माण होत असतील नाही? हो, जरूर होतात. पण बरीचशी आम्हाला तापदायक ठरतात. तसं एखादं गमतीचं प्रकरण सांगू शकाल का? डॉक्टर महाशय म्हणाले. त्यासाठी फार दूर जावं लागणार नाही. आज आपल्या या पार्टीमध्येच असं एक जोडपं आहे, श्याम आणि साकी. यांच्याकडे पाहून रामय्या हसले. पण काय हो, अशी प्रेमी युगुलं पुढं लग्न करतात की फक्त प्रेमच करीत राहतात? चित्रकार उद्गारले. त्यावर प्रचंड हशा पिकला. अशा प्रेमिकांची लग्न लवकरात लवकर उरकून टाकणं सर्वांच्या हिताचं असतं, प्रोप्रायटर रामय्या म्हणाले. का बरं? मादाम ओनी विचारलं. त्याचं असं आहे, अशी प्रेमी युगुलं प्रेम करतात चोरून, पण ते सर्वांना ठाऊक नाही होत. शिवाय एखाद्या तरण्या देखण्या मुलीबद्दल सर्कशीतले बरेचसे तरुण खेळाडू मनापासून ती आपली व्हावी अशी अपेक्षा बाळगून असतात. त्यातून निर्माण होते स्पर्धा. स्पर्धेतून हेवा आणि तो हेवा कधीकधी तीव्र मतभेदाचं रूप धारण करतो. क्वचित प्रसंगी खून मारामाऱ्यांपर्यंत मजल जाते. मग अशा वेळी तुम्ही काय करता? वकील महाशय म्हणाले. करायचं काय? त्या दोन स्पर्धकांपैकी एकाला गोड बोलून घालवून द्यायचा नाईलाजानं, रामय्या म्हणाले. पण काय हो, मगाशी तुम्ही दोन तरुण आणि एका तरुणीचं उदाहरण सांगितलं. याच्या उलट प्रकार कधी घडतो की नाही? लेखकानं शंका काढली. उलट प्रकार म्हणजे? रामय्यांनी विचारलं. म्हणजे दोन मुली आणि एक मुलगा. त्यावर पुन्हा सारेजण हटले, हसले. हसले नाहीत ते रामय्या आणि नंदिनीताई. मला वाटतं आपण त्या बाबतीत आमच्या सर्कसचा आधारस्तंभ असा श्याम याला विचारावं, रामय्या म्हणाले. येस मिस्टर श्याम, आपला काय अनुभव आहे? श्याम लाजून चूर झाला होता. साकी मान खाली घालून बसली होती. तरी पण अशा प्रसंगी मुखदुर्बलासारखं बसून राहणंही शिष्टाचाराला सोडून होतं. तो म्हणाला, या बाबतीत माणसापेक्षा प्राण्यांचा एक अनुभव सांगितला तर चालेल का? ओ, बाय ऑल मीन्स. उलट तो अधिक मनोरंजक असण्याची शक्यता आहे, लेखक महाशय उद्गारले. श्यामनं हकीकत सांगायला सुरुवात करण्यापूर्वी व्हिस्कीचा एक घोट घेतला आणि तो सांगू लागला. ही हकीकत आहे एका इंग्लिश सर्कसमधली, म्हणजे ती अधिकच रंगीत असणार, चित्रकार म्हणाला. Yes, go on Shyam. रामय्यांनी बागेतल्या एका कोपऱ्यात चाललेल्या इनविनपॅन यांच्या पथकाला हळुवार वाजणारं संगीत देखील थांबवण्याचा इशारा केला. श्याम सांगू लागला, कथा आहे दोन सिंहिणी आणि एक सिंह यांची. सर्कस मोठी नाणावलेली होती. या सर्कसचं वैशिष्ट्य असं की या सर्कशीत जवळजवळ 20-25 सिंह होते. 15 सिंह आणि 10 माद्या. भारतातल्या एका मोडकळीस आलेल्या सर्कसमधून त्यांनी दोन सिंहिणी आणि एक सिंह खरेदी केला होता. सिंहाचं नाव होतं राणा, सिंहिणीचं पंकजा आणि वृंदा. साहेब लोकांना वृंदा म्हणायला यायचं नाही. ते तिला म्हणत रुंडा. तिन्हीही जनावरं मोठी उमदी अन तरुण होती. राणाची आयाळ पिवळी केशरी आणि त्याचे डोळे मोठमोठे, पंजे भरदार. मोठं समजूतदार जनावर. एकदा शिकवलं की कोणताही खेळ निमूटपणानं करायचा. पण ब्रीडिंग सीझनला हा राणा भलताच विचित्रपणा करायचा. रात्रभर गर्जना करीत राहायचा आणि वीज कडाडल्यासारखा त्याचा प्रतिध्वनी घुमत राहायचा. ती सर्कस त्यावेळी एडिनबरोला खेळत होती. राणा काही केल्या शांत होईना, मनापासून कामही करीना. मदनानं त्याला पुरा ग्रासला. शेवटी सर्कसचे मालक अन सर जॉन मॅकेन्झी यांनी राणाला सहचारिणी द्यायचं ठरवलं. हिंदुस्थानातून आणलेल्या या तिघांचे सापळे जवळजवळ होते. राणा मदनमस्त झाल्याचं वृंदा आणि पंकजा या दोघींनाही कळलं होतं आणि दोघीही त्याच्याशी प्रणयाराधन करायला आतुरल्या होत्या. तुम्ही फार आतुरता वाढवता बुवा, वकील महाशय मध्येच बोलले. ते तर निवेदकाचं कौशल्य. लेखकाने बाजू सावरली. श्याम पुढं सांगू लागला, त्या रात्री राणाला वृंदाच्या पिंजऱ्यात सोडण्यात आलं आणि ही गोष्ट पंकजाच्या नजरेतून सुटली नाही. राणाचं ओरडणं थांबवलं. पण रात्रभर पंकजा अस्वस्थ होती. त्यांचे सापळे बोटीनं आले होते. 15 दिवस एके ठिकाणी सापळ्यात एकमेकांची दृष्टादृष्ट व्हायची. दोघींच्याही मनात राणाविषयी आसक्ती निर्माण झालेली. एडिनबरोत राणा त्या रात्री शांत झाला, पण पंकजा मात्र गर्जना करू लागली. दुसऱ्या दिवशी तालमीच्या वेळी पंकजा जरा कुर्यातच होती. सरळ काम करीना. आणि त्याच रात्री ड्यूक ऑफ एडिनबरो हे सहकुटुंब सर्कसला येणार होते. एका पेटत्या गोल रिंगणातून उड्या घ्यायचा खेळ करावयाचा होता. या तिघांनाही, पंकजा, राणा आणि वृंदा यांना त्या खेळाचा सराव होता. तालीम सुरू झाली, पण पंकजा काही केल्या रिंगणातून उडी घेईना. राणा आणि वृंदा यांनी चटाचट उड्या मारल्या.
पण पेटत्या ज्वालांनी सिंहाच्या आयळीला इजा नाही पोचत? वकिलांनी रुक्ष शंका प्रदर्शित केली. नाही. डोळ्याचं पातं लवतं न लवतं तोवर ती उडी घ्यायचा राणा. सेकंदात तो ती प्रज्वलित रिंग ओलांडून जायचा. तालीम संपली. सगळ्यांच्या रिंगणाभोवती सापळे आणले. राणाच्या पिंजऱ्यात वृंदा आणि तो आताशी एकत्र कोंडून ठेवत. पण त्या दिवशी झालं काय? राणाच्या पाठोपाठ त्याच्या पिंजऱ्यात शिरली पंकजा. बरं, ही गोष्ट केशभाईच्याही लक्षात आली नाही. कारण एक सिंह आणि एक सिंहीण आत येतात एवढंच त्याला ठाऊक. वृंदाला त्या दिवशी एकटीलाच पिंजऱ्यात जावं लागलं. गुरगुरतच आत शिरली. रात्रभर चडफडत होती. रात्री सर्कसची वेळ झाली. ड्यूक त्यांचा परिवार सर्कस पाहायला आला आणि त्या प्रज्वलित रिंगणातून उड्या घेण्याच्या कार्यक्रमाच्या वेळी मोठाच गहजब उडाला. वृंदा पंकजावर भर सर्कसमध्ये तुटून पडली. जनावरांच्या खेळाच्या वेळी तात्पुरतं उभं केलेलं कुंपण मोडून पडतं की काय असं झालं. सर्कसमध्ये कोलाहल माजला. ड्यूक त्याचा परिवार उठून गेला आणि त्याचवेळी इतकी धांदल उडाली की सर्कसला विजेचा पुरवठा करणारी तारच तुटून गेली. झाला अंधार, लोकांचं ओरडणं आणि दोन सिंहिणींची घनगर्जना. एडिनबरोच्या फायर ब्रिगेडच्या गाड्या घंटा बडवत आल्या. पेट्रोमॅक्स आले. प्रेक्षकांच्या धावपळीत बसायची एक गॅलरी कोसळून ती खाली 10-20 जण चेंगरले. तरी बरं, कोणी दगावलं नाही. ज्यावेळी लाईट आणला त्यावेळी त्या रिंगणातली दृश्य मोठी भयानक दिसत होती. पंकजा गतप्राण झाली होती. वृंदाही रक्तबंबाळ झाली होती. एका कोपऱ्यात राणा मागच्या दोन पायांवर पुतळ्यासारखा अचल असा बसून होता. बापरे, फारच भयंकर हो. पुढं काय झालं? लेखकांनी विचारलं. व्हायचं काय, वृंदाचे पुढचे दोन्ही पाय पंकजानं फोडून काढले होते. फ्रॅक्चर झालेलं. पुढं तिला जगवावं की मारावं असा प्रश्न निघाला. एडिनबरोच्या चीफ वेटरनरी सर्जननं तिला तपासून निर्वाळा दिला. सिंहीण यापुढं सर्कशीत खेळ करू शकणार नाही. मग असं दुबळं जनावर जगवणं हे सुद्धा क्रूरपणाचंच कृत्य होतं. पण वृंदाला जगवणं भाग पडलं. डॉक्टर साहेब, का भाग पडलं असेल? श्यामनं विचारलं. काही कल्पना नाही, एक घोट ते म्हणाले. मी सांगतो, लेखक पुढे सरसावले. बोला. वृंदानं खूप पैसा मिळवून दिला होता म्हणून. चूक. वृंदाच्या पोटात 3 कोवळे जीव वाढत असल्याचं वेटरनरी सर्जनना आढळलं.
वृंदाला जिवंत ठेवणं भाग पडलं. उ. नु. श्यामनं सांगितलेली हकीकत ऐकून म्हणाले, प्राण्यांमध्ये इतकी द्वेषाची भावना असेल याची कल्पना नव्हती आम्हाला. हा केवळ एक प्रसंग आला. माणसाप्रमाणे स्वाभिमान, राग, लोभ, मद, मत्सर हे सारे सूक्ष्म गुण अभ्यास करणाऱ्या पशुशिक्षकाला कळून येतात. पुढं त्या वृंदाचं काय झालं सांगितलं नाहीत? स्त्रीसुलभ स्वभावानुसार मादाम उ. नी विचारलं. पुढं वृंदाला 3 पिल्लं झाली, पण पंकजाशी झालेल्या झटापटीमुळे तिच्यातलं त्राणच नष्ट झालं होतं. 6 आठवड्यांनी वृंदाही मरण पावली. म्हणजे केवळ त्या छाव्यांना जन्म देण्यासाठीच ती जगली होती तर? उ. नु. म्हणाली. हो, तसंच मानावं लागेल. त्यापैकी एक जो नर होता तो गोल्डविन मेयर कंपनीनं विकत घेतला बच्चा असतानाच. अलीकडे मेट्रोच्या ट्रेडमार्कमध्ये ओरडतो ना, तोच वृंदाचा छावा. नाव काय ठेवलंय त्याचं? डॉक्टरांनी विचारलं. त्याचं नावही मेट्रोच ठेवलंय. बरं, आता तो राणा म्हणजे तू मानलं. तर वृंदा आणि पंकजा कोण कोण सांग बरं? उ. नी शंका काढली. तोवर ड्रिंकचा दुसरा राऊंड सुरू झाला. मादाम उ. नु साकीला उद्देशून म्हणाल्या, सांग साकी, वृंदा आणि पंकजा कोण? साकी लाजली. I don't know. लेखक महाशय पुढे सरसावले. अहो सज्जन गृहस्थ हो, त्या दोन सिंहिणीसारखा भीषण प्रकार होऊ नये यासाठी श्याम आणि साकी यांचं तत्काळ लग्न होणं आवश्यक आहे. त्यांना जरा जास्तच चढली होती. अहो, पण यांचं लग्न ठरलेलंच आहे, नंदिनीताई म्हणाल्या. काय म्हणता, ठरलेलंच आहे? मग विलंब कशाला? आजच, आताच होऊन जाऊ दे ना. सारेजण एकदम ओरडलेच जवळजवळ. उ. नु उठून उभे राहिले आणि सर्वांना शांत करीत म्हणाले, मित्र हो, माझा तुमच्या सर्वांच्या म्हणण्याला पाठिंबा आहे. पण सर्कसचे मालक प्रोप्रायटर रामय्या आणि त्यांच्या पत्नी मिसेस नंदिनी रामय्या यांची संमती हवी ना? बोला रामय्या. डॉक्टर, वकील, लेखक सगळे एकदम म्हणाले, I am very glad to celebrate this marriage here. दोन पेग घेऊन रंगात आलेल्या त्या मंडळींना रामय्यांनी श्याम साकीच्या विवाहाला मान्यता दिल्याचं समजताच एकदम तयारीला सुरुवात झाली. इन बिन पॅननी ब्रह्मदेशाचे विवाहप्रसंगीचे संगीत वाजवायला सुरुवात केली. प्रोप्रायटर रामय्या आणि नंदिनीताई यांना जाताना देण्यासाठी आणलेले दोन लठ्ठ फुलांचे हार टेबलावर मागविले आणि श्याम साकीने ते एकमेकांच्या गळ्यात घातले. एका हिंदूचा जपानी विदुषी विवाह झाला अन तोही ब्रह्मदेशात. कुणाच्या आयुष्यात कुठली घटना कोणत्या ठिकाणी घडेल याचा अंदाज करणंच चुकीचं असं श्यामला वाटलं. दारूच्या नशेत माणसं एकत्र आली की नाना तऱ्हा करतात, पण त्यांनी असा एखाद्याचा विवाह लावल्याचं मात्र ऐकिवात नव्हतं. एकमेकांनी फुलमाला अर्पण करताच सर्वांनी टाळ्या वाजवल्या. बँड वाजत होता. पार्टीसाठी केलेली दिव्यांची रोषणाई पूर्वीपेक्षा अधिक सुरेख दिसू लागली. विवाह झाला आणि श्यामची महाराष्ट्रीयन संस्कृती उफाळून उठली. त्यानं मनातल्या मनात गोपाळराव आणि राधाबाई आठवल्या आणि ते प्रोप्रायटर रामय्या आणि नंदिनीताईंच्या ठाई प्रकट झाल्याची कल्पना करून तो त्या दोघांचे चरणस्पर्श करायला गेला. पण रामय्यांनी त्याला अर्ध्यातच उठवून आलिंगन दिलं. नंदिनीताईंचे डोळे आनंदातिशयानं पाणावले. ओनू आणि मादाम ओनू यांनी हस्तांदोलन करून त्या दोघांचे अभिष्टचिंतन केलं. इतर उपस्थितांनीही त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला. ड्रिंक्सच्या बाटल्या रिकाम्या झाल्या. पुन्हा गप्पा विनोद रंगले. लेखकांनी श्यामला हनीमूनला कुठे जाणार हे विचारलं. त्यावर तो लाजला. साकीला विवाहप्रसंगी भेट म्हणून मादाम ऊ नूनी बंगल्यातून एक मोठी हस्तिदंती कोरीव काम केलेली सौंदर्यप्रसाधनं ठेवायची पेटी बहाल केली. केवळ प्रोप्रायटर रामय्यांच्या सत्कार प्रसंगाच्या मेजवानीसाठी गेलेला श्याम चतुर्भुज होऊन परतला. त्या रात्री प्रोप्रायटर रामय्या आणि नंदिनीताई त्या दोघांना हॉटेलवर घेऊन आले. प्रकरण 20 येथे समाप्त. साकी बाबा कदम.